नमस्कार मंडळी, मी आपल्या सर्वांची लाडकी Anjali Kadam. तर मंडळी, खूप साऱ्या महिलांना असे प्रश्न पडलेले असतात की जेव्हा घटस्थापनेच्या वेळेस जो नारळ असतो कलशवरती ठेवायचा, तर तो नारळ कसा सजवायचा हे बऱ्याच महिलांना येत नाही. तर आज आपण बघणार आहोत की तो नारळ कशा प्रकारे सजवायचा. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे हा नारळ, तसेच त्याच्यामध्ये आहे कुंकू, त्याच्यामध्ये आहे मैदा आणि हे पाणी आहे, हे मिक्स करण्यासाठी लागणार आहे आपल्याला. तशीच ही हळद घेतलेली आहे आणि ही चाळणी. तर एवढं सगळे सामान आपल्याला लागणार आहे सजवण्यासाठी. तर पहिले आपण ह्या नारळावरती खूप सारे केस आहेत, तर ते केस आपण पहिले काढून टाकूयात. पहिले मी केस काढून घेते. आता आपण हा नारळ क्लीन करून घेतलेला आहे. तर आता आपण मैद्यामध्ये पाणी मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला जेवढं पातळ हवे तेवढं पातळ आपण मैद्यामध्ये पाणी मिक्स करूयात. हे चांगल्या पद्धतीने पातळ झालंय, तुम्हाला दिसत असेल. हे याच्यावरती लावून घेऊयात. आणि जेवढी हळद आता चिटकेल तेवढी राहील आणि बाकीच्या आपण असे काढून टाकूयात. तसेच आता एक आपण कागद घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण जे टिकली वगैरे आपल्याला काढायची असेल त्या पद्धतीचे डिझाईन काढून घेऊयात आपण ह्याच्यावरती.